नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या Plot Gyanवरती. आज आपण घेऊन आलोय एक इंटरेस्टिंग असा क्वेश्चन, तो म्हणजे फ्लॅटमध्ये इन्व्हेस्ट करावं की मग प्लॉटमध्ये? या दोन्ही इन्व्हेस्टमेंटपैकी कोणती इन्व्हेस्टमेंट सगळ्यात बेस्ट? चला तर मग बघूयात या दोन्ही इन्व्हेस्टमेंटचे फायदे आणि तोटे. सगळ्यात आधी बघूयात Plot Investment. मुळात प्लॉट म्हणजे ओपन जमीन आणि हाच याचा सगळ्यात मोठा फायदा आहे. सगळ्यात आधी तर प्लॉटची किंमत ही वेळेनुसार खूप जलद वाढते, म्हणजेच हाय ॲप्रिसिएशन. दुसरी गोष्ट, तुम्ही फ्युचरमध्ये याच जमिनीचा उपयोग तुमच्या ड्रीम घरासाठी सुद्धा करू शकता. शिवाय कमर्शियल पर्पजसाठी सुद्धा ही जमीन तुम्हाला उपयोगी ठरते. आणि मेंटेनन्स ऑलमोस्ट झिरो, म्हणजे सोसायटी चार्जेस, मंथली चार्जेस असं काही नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्लॉट हा लिमिटेड रिसोर्स आहे, त्यामुळे याची किंमत कायम वाढत असते. पण हो, यामध्ये डेव्हलपमेंट डिले ही एक खूप मोठी रिस्क असू शकते. पण जर तुम्ही योग्य जागा आणि योग्य प्रोजेक्ट निवडला तर ही रिस्क सुद्धा फार कमी असते. आता बघूया Flat Investment. आता फ्लॅट म्हणजे काय, तर तयार घर. आणि यामध्ये फायदा असा की इमिजिएट यूज, तुम्ही हे इमिजिएटली यूज करू शकता किंवा मग रेंटवर देऊ शकता. पण मेंटेनन्स कॉस्ट हा जास्त असतो. ॲप्रिसिएशन हे प्लॉटच्या कम्पॅरिझनमध्ये इतक्या जलद वेगाने होत नाही. आणि तिसरी गोष्ट म्हणजे रिसेलमध्ये कधी कधी तुम्हाला प्रॉब्लेम येतो, कारण फ्लॅट हा जुना होत जातो. म्हणूनच जर तुम्हाला long term investment plus high appreciation हवं असेल तर प्लॉट is definitely better. आणि जर तुम्हाला लगेच राहायचं असेल किंवा मग थोडं रेंटल इन्कम हवं असेल तर फ्लॅट चालेल. पण वेल्थ क्रिएशन, सिक्युअर फ्युचर आणि हाय रिटर्नसाठी प्लॉट हा सर्वोत्तम पर्याय. तर मग मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, Plot Investment बेटर आहे की मग Flat Investment? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Plot Gyanला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.